Prajakta. तुला गुलाब आवडतो, मला Prajakta हवासा. तुला वेड सुगंधाचं, मला स्पर्शाच्या दिलासाचं. गुलाबाला काटे असतात, सहज तू विसरतोस. गुलाबाला काटे असतात, सहज तू विसरतोस. माझ्या इवल्याशा प्राजक्ताचं अस्तित्वच नाकारतोस. शिशिराच्या झळांनी मात्र गुलाब तुझा सुकतो. शिशिराच्या झळांनी मात्र गुलाब तुझा सुकतो. Prajakta माझा झाडाखाली पडून देखील हसतो. गुलाबाला तुझ्या ठाऊक तुझ्यासाठी नटायचे. गुलाबाला तुझ्या ठाऊक तुझ्यासाठी नटायचे. प्राजक्ताला फक्त असते माझ्यासाठीच असायचे. उद्या थकशील, जरा विजशील, गुलाब तुझा नसेल, मात्र माझी ओंजळ नेहमीच प्राजक्तांनी भिजेल. मात्र माझी ओंजळ नेहमीच प्राजक्तांनी भिजेल. कवयित्री Spruha Joshi Prajakta. धन्यवाद.